भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावरील टीकेची धार आणखीन वाढवली. धस यांनी आता धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. मुंडे बीडचे पालकमंत्री असताना त्यांनी मोठे भ्रष्टाचार केल्याचा आरोप धस यांनी केला. मुंडे पालकमंत्रीपद हे भाड्याने दिले होते असा आरोप करत धस यांनी मुंडे यांची काही प्रकरणे बाहेर काढण्याचा इशारा दिला होता. धस यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेतली, ज्यात त्यांनी आरोप केला की धनंजय मुंडे पालकमंत्री असताना परळी आणि अंबेजोगाईमध्ये एकही रुपयाचे काम न करता बोगस बिले दाखवून 73 कोटी हडप केल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला. त्यांनी याबाबत तारखेसह कुठल्या कामात किती बोगस बिले दाखवून पैसे उचलले गेले हे मांडण्याचा पत्रकार परिषदेत प्रयत्न केला. धस यांनी केलेल्या नव्या आरोपांमुळे धनंजय मुंडे यांचा पाय आता आणखीन खोलात जाण्याची दाट शक्यता आहे. 2021 ते 2022 या काळात राज्यात महाविकास आघाडीचे सरकार होते. त्यावेळी बीडचे पालकमंत्री हे धनंजय मुंडे होते. कोरोनाच्या काळात परळी अंबेजोगाईमध्ये कोणतेही न काम करता खोटी बिले दाखवून कोट्यवधी रुपये उचलले गेले असा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. 30/12/2021मध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग अंबेजोगाई यांच्याकडून 2 कोटी 31 लाख बोगस बिलाच्या सहाय्याने उचलण्यात आले, तर कार्यकारी अभियंता बीड यांच्याकडून 10 कोटी 98 लाखाची रक्कम घेतली होती. अंबेजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 6 कोटी 59 लाख रुपये, तर बीड जिल्हा परिषदेमार्फत 16 कोटी 48 लाख रुपये कोणतेही काम न करता उचलण्यात आले होते असा आरोप धस यांनी केला आहे. जवळपास 37 कोटी 70 लाख रुपये एकाच वेळी खोट्या बिलाच्या सहाय्याने उचलण्यात आले. त्यावेळी संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता होते. हेच परळीचे डेप्युटी इंजिनियर म्हणून काम करत होते. जिल्हाधिकाऱ्याकडून निधी जिल्हा परिषदेत वळवला जात होता, नंतर तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वळवला जात होता असे धस यांचे म्हणणे आहे. त्यानंतर बोगस बिलाच्या माध्यमातून तो लुटला जात होता असे धस यांचे म्हणणे आहे. या कालावधीत धनंजय मुंडे हेच बीडचे पालकमंत्री होते. हे 37 कोटी रुपये 25 जून 2022ला उचलण्यात आले होते आणि विशेष म्हणजे एकही रुपयाचे काम न करता हा पैसा लाटण्यात आला होता असा धस यांनी आरोप केला आहे. पुढे 2023मध्येही धनंजय मुंडेच बीडचे पालकमंत्री होते. त्यावेळी अंबेजोगाईतील रस्ते कामासाठी जवळपास 16 कोटी 20 लाखाचा निधी खोट्या बिलाच्या माध्यमातून उचलण्यात आला.
59 रस्त्याची कामे केली जाणार होती. त्यात परळी, पूस, बर्दापूर या रस्त्यासाठी अतिरिक्त 6 कोटीचे कामे मंजूर करून आणण्यात आली होती. क्षेत्रीय अधिकारी यांनी चौकशी केली असता या रस्त्यावर दोनदा बिले उचलण्यात आली अशी माहिती समोर येत आहे. पण त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही किंवा कोणावरही कारवाई झाली नाही. बीड जिल्हाधिकाऱ्यांनी परळी मतदारसंघातील कामाच्या जवळपास 57 प्रशासकीय मान्यता रद्द केल्या होत्या. पण तसे असतानाही जवळपास 14 कोटी 43 लाख 45 हजाराची बिले आका उचलून मोकळा झाला होता. प्रशासकीय मान्यता रद्द झाली असतानाही बोगस बिलाच्या माध्यमातून पैसे उचलण्यात आले. हा गंभीर गुन्हा असल्याचे धस यांनी यावेळी व्यक्त केले. त्यामुळे धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना परळी आणि अंबेजोगाई भागात तब्बल 73 कोटी 36 लाखांची बोगस बिले दाखवून रक्कम लाटण्यात आली. शिवाय त्यातून एक रुपयाचेही काम करण्यात आले नाही असा आरोप धस यांनी केला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.